भैया, मार्मिकची अपडेट सगळ्यात जबरदस्त होते आतमध्ये, सगळ्यात जबरदस्त.
नमस्कार, मार्मिक समाचारमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण आलोय भिगवण या ठिकाणी. आता सगळ्या भिगवण शेटफळ गटाचा जो मतदानाचा जो होता सगळं प्रक्रिया पार पडली. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार हे निवडून आलेत. आज आपल्याबरोबर बंडगर आणि हेमाताई माडगे हे उमेदवार निवडून आले आहेत. आपण त्यांच्याकडे माहिती घेऊया. ताई सांगा, काय सांगताल, आज आपण निवडून आलाय?
निवडून आले म्हणजे जनतेने आम्हाला भरघोस मताने निवडून दिलं, त्यांचं मी अगोदर खूप खूप अभिनंदन मानते. आणि जे काय कामं असतील ते मी लेडीजपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन आणि लेडीजला माहिती ह्या काय आलेले कामं ठेवणार नाही, आम्हाला देणार आहे.
बरं, आता हे निवडणुकीमध्ये तुम्ही निवडून आलाय, काय आव्हानं काय होते तुमच्या समोर सध्या?
आव्हान म्हणजे तसं काय नव्हतं माणसांचं, म्हणजे की बाबा तुम्ही बाबा आम्हाला म्हणजे तुम्ही फक्त कामं केली पाहिजेत. तर मी प्रत्येक महिलांचं किंवा माझ्यापाशी कोण म्हणजे जनतेतलं आलं तर मी त्यांचं काम करून देईन.
थोडक्यात आपल्याबरोबर मेघनाताई पण आहेत. ताई, काय आता तुम्ही सांगता निवडून आलाय, काय आपली प्रतिक्रिया, पहिली प्रतिक्रिया काय असणार?
नमस्कार. मला ना खूप म्हणजे प्रत्येक गावातून लीड मिळालेलं आहे. मी प्रथमतः सर्व बंधू बहिणींचं खूप खूप मनापासून आभार मानते. मला ना सर्व जनतेने जे काही उमेदवारी देऊन मला हे केलंय त्याला मी प्रथमतः आभार मानते सगळ्यांचं.
बरं ताई, मला एक थोडक्यात सांगा, शेवटचाच प्रश्न, या सर्व प्रचाराचा निवडणुकीचं श्रेय तुमचं कोणाला असेल?
आमचं श्रेय जनतेला असेल, जनताने, हा जनतेला माझं श्रेय असेल.
जनतेने. आता हे पूर्ण आता काय वाटतं, आता तुम्ही आता उद्याच्या भविष्यामध्ये पंचायत समितीवरती आज तुम्ही काम, तुम्हाला संधी करायची मिळाली, तुम्हाला आता काय वाटतं, तुम्ही प्राधान्याने कोणती कामं सर्वात जास्त करणार आहेत?
म्हणजे प्रत्येकाचीच कामं करणार ना, म्हणजे जर आम्हाला कामाची संधी त्यासाठी दिली ना जनतानी की बाबा हेमाताई मेघनाताई आमचं काम करू शकतात, त्यामुळे तर जनताने आम्हाला निवडून दिलं. त्यामुळे मी प्रत्येक काम जनतेचं करणार, महिलांचं करणार आणि म्हणजे मुलांचं शिक्षणाचं असो काय असो, त्यांनी माझ्यापर्यंत आणलं, जी माझी होण म्हणजे करण्याची माझी ऐपत आहे तेवढ्यापर्यंत मी त्यांच्या बरोबर जाऊ शकते.
आज तुम्ही वर्षानुवर्षे राष्ट्रवादीचे एकनिष्ठतेने काम केलंय, कुठेतरी वाटतं की त्याचं फळ मिळालं असं तुम्हाला?
मग भरपूर फळ मिळालं मला, माझ्या जनतेने फळ दिलं सगळं. भरणे मामा, परत ना हर्षवर्धन भाऊ, तालुक्यात नाही नंबर मला सर्वांनी फळ दिलेलं.
कुठेतरी त्याचा आनंद.
हो आहे ना, व्यक्तच चाललाय ना आनंद तो.
बरं ठीक आहे, आज आपल्या बरोबर हे उमेदवार होते, त्यांनी स्पष्टतेने सांगितलं की बरं ठीक आहे, उमेदवार म्हणून आता
हा विजय अजितदादा मी समर्पित करते.
त्यांनी सांगितलं की
एकच वादा,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
परत या, परत या,
अजित दादा परत या,
परत या, परत या.
अजित दादा परत या.
इंदापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा इंदापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
विजय असो, विजय असो.
आदरणीय भाऊ मामा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.